नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नवीन एक कार्यालयीन आदेश प्रसिद्ध झालेला आहे. सुरक्षा रक्षक निष्कर्ष पडताळणीसाठी मित्रांनो, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान काही उमेदवारांना एस एम एस येणार आहेत. पोलीस भरतीमध्ये वेटिंग लिस्टवर असणाऱ्या त्या उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना इथे देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, उमेदवारांची दिनांक निहाय यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाच्या निष्कर्ष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब, पहिला मजला हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहायचे आहे. दुपारी तीन वाजेनंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही आहे. निष्कर्ष पडताळणीसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहायचे आहे. निष्कर्ष पडताळणी केंद्रावरील उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केलेली केलेली नाही. तर कोणत्याही उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना निष्कर्ष पडताळणी केंद्रावर आणू नये. फक्त उमेदवारांनी निष्कर्ष पडताळणीसाठी प्रवेश देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, उमेदवारांनी निवासाची व्यवस्था स्वतः करावी. निष्कर्ष पडताळणीसाठी दिलेल्या दिनांकास व वेळेस हजर राहावे. त्यापूर्वी कोणा कोणीही भरतीसाठी दिलेल्या केंद्राच्या ठिकाणी येऊ नये. सदर ठिकाणी वेळेच्या आधी आल्यास तेथे प्रवेश दिला जाणार नाही. तसेच ज्या उमेदवारांना मोबाईलवर संदेश प्राप्त झालेला आहे किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत ज्याचे नावे आहेत त्यांनी सदर ठिकाणी हजर राहायचे आहे व इतर प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी भरती नोंदणीसाठी भरावयाचा फॉर्म स्वतः आणणे आवश्यक आहे. तसेच आपली कागदपत्रे साहित्य योग्यरित्या काळजी आपण स्वतः घ्यावी. उमेदवारांनी बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, शालेय परीक्षा प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. तसेच दोन रंगीत फोटो आणावेत. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र कागदपत्राची छायांकित प्रती सोबत आणाव्यात. तर बघू शकता मित्रांनो, आणि जे उमेदवारांना यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलातील कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते व त्यांची सेवा कसोटी समाप्त करण्यात आली आहे किंवा करार खंडित करण्यात आला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षण पाठवण्यात आले होते परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणामुळे प्रशिक्षण सोडून गेलेला व भरती होऊन प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षाधीन यादीवर आहेत असे उमेदवार व सन दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीस हजर राहिलेले आहे त्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश मिळाला किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत नावे असेल तरी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक मिळवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा कार्यालयीन आदेश देण्यात आलेला आहे व ज्या उमेदवारांना एस एम एस आलेला नाही आहे पण यादीमध्ये नाव आहे त्यांनीसुद्धा मित्रांनो तिथे हजर राहायचे आहे व पाच फेब्रुवारी आणि नऊ फेब्रुवारी या दरम्यान हे कागदपत्र पडताळणी होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.